नमस्कार. बऱ्याचदा मतदान करून झाल्यानंतर सर्व उमेदवार आणि मतदार तुम्हाला या प्रकारचे पोज देताना दिसेल, कारण बोट्यावर लागलेली ही शाई तुम्ही मतदान करून आलेले आहात हे दर्शवतो. पण तुम्हाला माहित आहे का मित्रांनो, लोक प्रतिनिधित्व अधिनियम आरपीए एकोणवीसशे एकावन्न अंतर्गत म्हणजेच एकोणवीसशे एकावन्न पासून मतदान झाल्यानंतर बोटाला शाई लावणं हे अनिवार्य आहे. दिसायला ही शाई जरी निळसर रंगाची दिसत असेल तरी यामध्ये जांभळा आणि काळा रंग वापरला जातो. कर्नाटक सरकारच्या मैसूर पेंट आणि वार्निश कंपनीद्वारे या शाईचं उत्पादन केलं जातं आणि पंचवीस देशांमध्ये ही शाई निर्यात सुद्धा केली जाते, जी आपल्यासाठी आणि आपल्या देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या या शाईमध्ये सिल्वर नायट्रेट नावाचा एक रंगहीन केमिकल वापरला जातो, जो सूर्यप्रकाशामध्ये किंवा लाईटच्या प्रकाशामध्ये आल्यानंतर दृश्यमान होतो, म्हणजे दिसायला लागतो. आणि हो, हे शाई किमान बहात्तर तास तरी तुमच्या बोटावर लागलेली असेल, कारण की ही शाई न पुसणारी असते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमचे मित्रमैत्रिणी, काका काकू, आई बाबा, बहीण भावापर्यंत सुद्धा शेअर करा. आणि हो, मतदान करायला विसरू नका बरं का, कारण मतदान करणे हे आपलं अधिकारच नसून आपलं कर्तव्य सुद्धा आहे. धन्यवाद.